दाद न मिळाल्यानं एसटी कर्मचाऱ्याचा पुन्हा सहकुटुंब आमरण उपोषणाचा इशारा. महाड एसटी आगारातील अपघातग्रस्त कर्मचारी गजानन मोरे यांच्या पंच्याऐंशी वर्षीय मातेने मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी काही महिन्यापूर्वी महाड आगाराच्या आवारातच आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी एसटी प्रशासनानं दोन दिवसात चर्चा करून यावर तोडगा काढू असं आश्वासन दिल्यानंतर मोरे यांनी हे उपोषण तात्पुरतं स्थगित केलं होतं. परंतु त्याला आता दोन महिन्यांपेक्षा अधिक काळ लोटूनही एसटी प्रशासनाकडून कोणतीही सकारात्मक कारवाई न झाल्यानं मोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांसह परिवहन विभागाला एक पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी येत्या पंधरा ऑगस्ट पासून सहकुटुंब आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला. गजानन मोरे हे महाड नवेनगर येथील रहिवासी असून काही वर्षापूर्वी कामावर असताना त्यांचा अपघात झाला होता. त्यामध्ये त्यांच्या कमरेला पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्यानं त्यांना अवजड स्वरूपाचं काम करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे त्यांनी एसटी प्रशासनाकडे हलक्या कामाची मागणी केली. परंतु ही मागणी मान्य न करता प्रशासनाकडून त्यांची महाड आगारातून थेट पेण आगारात शिपाईपदी बदली करण्यात आली. याला मोरे यांनी कडाडून विरोध दर्शवून महाड आगारातच हलक्या पद्धतीचं काम देण्यात यावं अशी विनंती केली होती. परंतु प्रशासनाकडून त्यांची मागणी मान्य न केल्यानं मोरे यांनी एसटी प्रशासनाविरोधात आपला लढा सुरूच ठेवला होता. या दरम्यान आपल्या मुलाला न्याय मिळत नसल्यानं त्यांच्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध मातेने देखील या लढ्यात त्यांना साथ देऊन दोन महिन्यापूर्वी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी पदाधिकाऱ्यांमार्फत मध्यस्थी केल्यानं एसटी प्रशासनाने मोरे यांची बाजू ऐकून घेत दोन दिवसांमध्ये चर्चा करून त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावरून मोरे यांच्या मातोश्रींचं उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. परंतु आता जवळपास दोन महिने उलटूनही प्रशासनाकडून याबाबत कोणतीही ठोस भूमिका जाहीर न झाल्यामुळे मोरे यांनी येत्या पंधरा ऑगस्टपासून पुन्हा सहकुटुंब आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलाय. अनेक महिने कामावर नसल्यानं मोरे यांना जवळपास अठरा महिन्यांपासून वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्याला सर्वस्वीपणे एसटी प्रशासन जबाबदार असेल अशी रोखठोक भूमिका आता मोरे यांनी घेतली आहे.
गेल्या वेळी उपोषणाला बसली होती आई माझी, माझ्या न्याय मिळण्यासाठी, कारण मी भरपूर प्रयत्न केले, मला अजिबात न्यायच भेटत नाही. आणि माझा ऑन ड्युटी ॲक्सिडेंट होऊनसुद्धा जर मला एवढं त्रास देत असेल. गेल्या वेळी त्यांनी आश्वासन दिले की दोन दिवसात तुमचं काम करू आम्ही. त्याच्यानंतर आज तारीख किती आहे, त्या तारखेपर्यंत त्यांनी कसलाच माझा विचार केला नाही. मी त्यांना बोललो मला सी एन जी पंपावर द्या, तरीसुद्धा त्यांनी कुठचाच मला मार्ग दिला नाही. मला बोलते तुम्हाला पेनलाच हजर व्हायला लागेल. आता माझी अशी परिस्थिती आहे का हाही बॉन डाव्या बाजूचा चौथ्या स्टेजला आहे आणि उजव्या बाजूचा तिसऱ्या स्टेजला आहे. डॉक्टरनी ऑपरेशन करायला सांगितले. आता माझ्याकडे आर्थिक परिस्थिती पण काय नाही, म्हणजे अठरा महिने झाले माझ्या हातात पगारसुद्धा नाही. माझ्या मिसेसचे एक एक दागिने ठेवून घर चालवतो. बरेच वेळा त्यांना सांगितले मला सी एन जी पंप द्या, डिझेल पंप द्या, पण बाकीच्या कामगारांना ते देतात. एक कंट्रोल आहे त्याला जे ॲडमिन बसवले, दोन मुली आहेत त्यांना बसवतात, जे मेकॅनिकल आहेत त्यांना सी एन जी पंपावर बसवतात. ह्याच्या आधी भरपूर म्हणजे रोहा डेपोला पण तसे कामगार आहेत, दोन डिव्हिजन ऑफिसला आहेत, ते पण क्लार्कचं काम करतात आणि ते धष्टपुष्ट आहेत, माझ्यासारखे अपंग पण नाहीत. आणि मला जो अपंग आला आहे हा ऑन ड्युटी आलेला आहे, त्यांनी एवढा तरी माझा विचार करावा.
मी पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे सहकुटुंब. मानगुटीपर्यंत आलेलं आहे, कर्जबाजारी फुल झालेले आहे, सर्व बँकेतून कर्ज काढले मी. आणि आमच्या बँकेतून पण मॅनेजरचा फोन आला का तुमच्या जे सभासद आहेत त्याच्या पगारातून वसूल करण्यात येईल माझे माझा जो कर्ज तो स्टॉप झाला आहे तो, कारण माझा इन्कमच नाही, माझा पगारच येत नाही, पगार पण दिले नाही त्यांनी रजेचा मला, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मी आता पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे सहकुटुंब.